त्यामध्ये काहीतरी स्पेशल केसेस करू आपण. अजून कोणाचं असं झालंय का पॉलिहाऊसचं?
खूप शेतकरी आहेत.
नाही नाही, आत्ता या
आता आहेत, उपळ्यामध्ये आहेत काही, हो, सारोळ्याला आहेत काही, काजळ्याला आहेत काही.
आणि कुठे गेली आपली?
हे तिथलं घ्या हिरवं ते.
हे वन टाइम सेटलमेंट वगैरे काही केले?
केलं, पण तुम्ही 10 ते 15% सूट दिली दादा तुम्ही. तुमचं बँक ऑफ Maharashtra आपण तुम्ही
सगळं प्लास्टिक निघाले, 4-4.5 लाखाचा लॉस आहे म्हणतात. हो हो हो, पुढचं बघतो मी. काय म्हटलं?
देवा सकाळ आंबा पडला खाली.
घ्या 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 सर घ्या.
कशाला आला त्याला आला इकडं.
इथे पॉलीहाऊसचं प्रचंड नुकसान झालंय. आपल्या निकषात तसं बसत नाही, पण तुम्ही व्यवस्थित पंचनामा करून त्याचा अहवाल तयार करून घ्या. हा, त्याला आपल्याला स्पेशल केसेस करावी लागेल. हो, ज्वारी बऱ्याच ठिकाणी. Anyway, cut the story short, आपल्याला तातडीने फील्डवरती लोक पाठवावे. मी SAO बोलतो आपले कृषी ह्याचा साधारण खर्च किती असेल या कॅप्सिकमचा?
ह्या कॅप्सिकमचा एका रोपाला कमी 13 रुपये जातात.
13. नाही नाही, पण बाकीचं वगैरे खर्च मिळून?
बाकी जवळजवळ 2.25 लाख रुपये जातो 10 गुंठ्याचा.
बरं, सगळं मिळून.
तर 2.25 लाख रुपयामध्ये हार्वेस्टिंग चालू.
नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की काल आणि गेल्या 2-3 दिवसापासून अवकाळी पाऊस बऱ्याच ठिकाणी झाला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, त्याच्यामुळे नुकसान झाले. वादळ वाऱ्यामुळे नुकसान झाले. दुर्दैवाने काही जनावरे दगावलेली आहेत, काही घरांवरची पत्रे वगैरे उडून गेले आणि काही लोक जखमी झालेले आहेत.
प्रशासनाला अतिशय सक्त सूचना आपण दिलेल्या आहेत. त्यांना निसर्ग जेव्हा कोपतो आणि जेव्हा अशा प्रकारचं नुकसान होतं ते काही आचारसंहितेमध्ये नसतं. त्यामुळे आज रविवार जरी असला तरी जे महसूल, कृषी आणि ग्रामविकासचे अधिकारी आहेत त्यांनी नुकसान झाले त्याचे पंचनामे तातडीने करावे आणि अहवाल लवकर पाठवावे अशी मी त्यांना आग्रहाची मागणी केलेली आहे. त्या अनुषंगाने कामाला सुरुवात देखील झालेली आहे. आपल्या माध्यमातून माझी एक विनंती राहणार आहे की जिथे निकषाच्या बाहेर नुकसान झालं आहे, आज सकाळी 7 वाजता आम्ही जवळाला गेलो होतो. काळे नावाचे आपले एक शेतकरी आहेत, त्यांनी तिथे पॉली हाऊस केलं आहे. ढोबळी मिरचीची शेती करतात ते. मोठ्या प्रमाणामध्ये पॉली हाऊसचं नुकसान झालं आहे. प्लास्टिक फाटलं आहे, जवळजवळ 4.5 लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. त्यांना कुठलं इन्शुरन्स नाही आहे, त्यांना कुठल्या निकषामधनं तशी मदत मिळत नाही, पण त्यांची खास बाब करण्याच्या बाबतीमध्ये देखील आपण मागणी केली आहे. त्या पद्धतीचा अहवाल तयार होईल. तर माझी विनंती आहे की जिथे अशा प्रकारे निकषाच्या बाहेर नुकसान झालं आहे त्याचे देखील पंचनामे करून घेतले जावे आणि त्याच्या बाबतीतला अहवाल जो आहे तो महसूल यंत्रणेच्या माध्यमातून शासनाकडे सादर करण्यात यावा अशी आपल्या माध्यमातून मला आग्रहाची विनंती करायची आहे. जे नुकसान झालं आहे त्या अनुषंगाने रीतसर निकषाप्रमाणे आपल्याला मदत मिळवून देण्याच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील राहू, हा देखील मला शब्द आपल्याला द्यायचा आहे.